या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क करा.
अग्निहोत्र काळाची गरज, असं मत मोनिकाताई कोठे यांनी व्यक्त केले. स्वरांजली न्यूज चॅनलच्या 11व्या वर्धापन दिन व विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट गुरुजींच्या वाढदिवसानिमित्त पूर्व भागातील शिवहनुमान मंदिर येथे शनिवारी सामूहिक अग्निहोत्र आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवहनुमान मंदिरात आरती करून, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या सामूहिक अग्निहोत्र कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात भाविकांचा सहभाग होता. यावेळी सिनेसृष्टीतील कलाकार आरोही, विश्व फाउंडेशनच्या सृष्टीताई डांगरे, स्वरांजलीचे संस्थापक दयानंद मामड्याल, शिवहनुमान देवस्थानचे अंबादास बिंगी, स्वरांजली गोशाळा संस्थेचे रमाकांत मामड्याल, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, कोमल मित्रमंडळ पदाधिकारी, लंबोदर मित्रमंडळाचे पदाधिकारी सौ माधवी अंदे, हेमा मुदगुंडी, कल्पना अर्शनपल्ली, पल्लवी येदूर, लता गुंडला, स्वरांजली चॅनलचे सुनील भालेराव, पुरोहित मुकुंद मामड्याल, निवेदक गिरीश गोसकी, भावना गोसकी, राधिका जाधव यांच्यासह सर्व मंडळाचे पदाधिकारी, स्वरांजली परिवारातील सदस्य, पदाधिकारी व या भागातील भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, ॲडलाइट, बिर्ला Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता: B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.